बोला मॅडम.
झालं का स्टार्ट? हा मॅडम.
मी श्रीमती बनसोडे वर्षा बाळूराव, सहशिक्षिका, अ, शिवनिकेतन प्राथमिक शाळा, ईश्वरनगर, नांदेड. स- अ, इथं अ, राणी लक्ष्मीबाई शिक्षण संस्थेमध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून कार्यरत आहे आणि संस्था राणी लक्ष्मीबाई संस्था ही अ, दर महिन्याला वेतनाच्या पंचवीस टक्के पगार इतका अ, सर्व शिक्षकांकडून व माझ्याकडून सुद्धा तीस वर्षापासून या संस्थेनं घेतलेला आहे. आणि आता दोन हजार चो पंचवीस पासून मी संस्थेला पंचवीस टक्के वेतनाचा अ, मी देऊ शकत नाही असं सांगितल्यामुळे संस्थेने मला त्रास द्यायला सुरुवात केली आणि हा त्रास असह्य होऊन मी अठरा तारखेला सी ओ मॅडमला आणि पोलीस स्टेशन शिवाजीनगर इथे अ, अर्ज केला आणि त्या अर्जावर अकरा मार्च दोन हजार पंचवीसला माझा गुन्हा दाखल झाला अट्रॉसिटी आणि अ, खंडणी अंतर्गत. आणि हा गुन्हा दाखल होऊनही चार महिने झालेत, आणखीन अ, यामध्ये तपास अधिकाऱ्यांनी चार्जशीट केली नाही आणि आरोपींना अटकही केली नाही. त्याच्यामुळे माझ्या जीवितास संस्थेकडून धोका आहे आणि मला म्हणजे हा त्रास असह्य होत आहे. यापूर्वी मी मुख्यमंत्र्यांना निवेदन केलं होतं. या आता माझं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून मला न्याय द्यावा, नाहीतर माझं जगणं मुश्किल होईल. धन्यवाद.
अधिवेशन काळामध्ये ही बाब इथल्या नेत्यांच्या किंवा पुढाऱ्यांच्या लक्षात आणून द्यायचं होतं, परंतु विलंब झाला असं वाटत नाही.
झालं सर वि- विलंब. मी म इथल्या स्थानिक लोकांना वगैरे पाठपुरावा केला, पण त्यांनी फारसं एवढं गांभीर्यानं नाही घेतलं.
आज नांदेड जिल्हाधिकाऱ्याला काय निवेदन दिलेलं आहे, काय विषय आहे?
अ, सर ना अ, जो तपास अधिकारी आहे त्या तपास अधिकाऱ्याला आम्ही वारंवार म्हणजे बदलण्याची एस पी साहेबांना विनंती केली होती की एखाद्या I A S अधिकाऱ्याकडून हा तपास करावा, I P S अधिकाऱ्याकडून. पण त्यांनी तसं न करता जो तपास अधिकारी त्या आरोपींना मदत करतोय त्याच्याचकडे तपास ठेवलाय आणि आणखीनही त्या गुन्ह्यामध्ये चार्जशीट दाखल झालेली नाही.
या प्रकरणामध्ये जातीयवाद होतोय असं तुम्हाला वाटतं?
अ, बिलकुल नक्कीच होतोय सर.